नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आपण लहानपणी म्हणजे आपण शाळेत असताना जे खेळ खेळले जायचे ते खेळ अनुभवण्यासाठी लहान मुलांना आता ते देण्यात आलेले आहे. गणेश कला क्रीडामध्ये जे बाल पुस्तक जत्रा भरलेली आहे या ठिकाणी याचं आयोजन केलेलं आहे. विटीदांडू, टायर हे सगळे जुने खेळ जे आहेत हे आपण इथं, आणि मुलंसुद्धा या ठिकाणी मस्तपैकी एन्जॉय करतायत, खूप त्याची मजा घेतायत. तिकडे माझ्याकडे
हे आला ते एक मिनिट. हा
हा, इकडे इकडे इकडे, तसं नाही तसं नाही, थांब जरा.
ए थांबा, ए थांबा, पाचशे एक रुपये देणार आहे. याच्या जर तीन मध्ये लागला राजेश.
चल चल चल, पहिले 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 तीन ट्राय.
हा चल.
चल हळू रे, त्या कॅमेरामॅनला मारशील.
रा ए तू अरे पाचशे घालू नको बाबा, इकडे या बाजूला आहे तू, माझ्या बाजूला आहे, मी सांगतो जरा. हा जरा नीट. ए बाबा, ए अरे नीट मार.
हा मित्रांनो, नेम लागल्यानंतर
अरे दे ना.
नको राहू द्या, काल काल घेतलं तरी.
नाही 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 नाही, तू घेऊन आपण आता इकडे इकडे कुपन पाडून उडवून टाकू झाला.
जीपे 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 जीपे. अरे कॅमेरामॅनलाच मारतोय मी.
हा, त्याच्यावरच नेम धरलाय तुम्ही. कळलंय आम्हाला, नकोय तुम्हाला तो आता. जा म्हणता येत नाही ना.
या ठिकाणी जे खेळणे आपल्या लहान मुलांसाठी दिलेले आहे ते आहे भोवरा, विटीदांडू, टायर रेस, गोट्या, लंगोरी, हिट the lemon, दोरीच्या उड्या, तळ्यात मळ्यात, hopscotch, memory game, frisbee, hula hoop आणि अँकर गेम्स.
One two three one two three one two three
बरोबर. आणि ह्या बोटाला प्रेशर करून हे बघ, हे बघ, हे बघ, ये इकडे, तू इकडे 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 रेडी.
सर्कल मधून खेळा, सर्कल सर्कल.
मित्रांनो, या स्पर्धांमध्ये किंवा लहान मुलांचे अनेक पुस्तकं जी आहेत ही या ठिकाणी प्रत्येक मुलांना जे आहेत हे गिफ्ट देण्यात येणार आहे. एक्स्ट्रीम वॉरियर आहे, माझा दिवस, पारंपरिक खेळ, त्याचप्रमाणे या ठिकाणी आपल्याला खाऊसुद्धा दिला जाणार आहे. त्यामुळं आपण या ठिकाणी या, मोफत पुस्तकं घ्या आणि मोफत खाऊ घ्या.
मित्रांनो, हे पुस्तकं जी आहेत आणि इन्व्हिटेशन,
पुढच्या पुणे पुस्तक महोत्सवाच्या
डिसेंबर महिन्यात जे पुस्तक महोत्सव होणार आहे त्याचं हे इन्व्हिटेशन आहे. आणि हा खाऊ जो किती वर्ष किती वर्षाखालील मुलांसाठी, हा चौदा वर्षाखालील जी मुलं इथे येणार आहेत त्यांच्यासाठी हा खाऊ आणि पुस्तकं घेऊन जावा.
चंद्र हा चौदा वर्षापर्यंत येणार मुलांना.
दोन्ही हात. मुलांना हे एक वेगवेगळे जे खेळ आहेत, आपण पूर्वी टिपऱ्या टाकून ज्या मुली खेळायचे आहेत हे अशा पद्धतीचे खेळ आहेत. माइंड गेम सुद्धा आहे. मागरे दोरीवरच्या उड्या.